सोळा वीस सुटला आणि दोघात लढत चालू, त्यातला एक बाजारा एकटाच पळतोय, लक्ष द्यायचं, वीस पळतोय.
एकवीस ते तीस तयार आहे का? एकवीस ते तीस तयार आहे का? तयार आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न स्वरा विजय मदने फलटण अमोल दादा खरात माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला किसन सेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट आणि डावीला वजीर पळाला होते. डावीच्याचं नाव वजीरच आहे का हो? संभाजी.